Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a cow, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a
Hello friends, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर खूप दिवस झाले आपला लाँग व्हिडिओ आलेला नाही, तर खरंच मला ॲडजस्ट होत नव्हतं म्हणून मग मी कंटाळा केला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर होळीपासून आहे ना, म्हणजे मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेत पुन्हा. तर म्हटलं चला एका छान रेसिपीसह तुम्हाला भेटूया पुन्हा. म्हणून मग होळीसाठी मी आज शाही खीर बनवत होते. म्हटलं चला हीच रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. तर सर्वात आधी मी इथे ब्राऊन राईस घेतला आहे. एकदम छोटी वाटी आहे ती, पण मी अर्धीच घेतली आहे. तर ब्राऊन राईस घेतला आहे आणि तो व्यवस्थित आपण आता भाजून घेतोय. आणि सोबतच मी दोन लिटर दूधही गरम करून घेतलंय. तर आपण खीर आज जास्त प्रमाणात बनवणार आहे, त्यामुळे मग दूध पण इथे मी जास्ती घेतलंय. त्यासोबतच खिरीसाठी लागणारं साहित्य म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे. तर इथे ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम आणि काजूच घेतले, इतर दुसरे कुठले ड्रायफ्रूट नाही घेतले. आणि सोबतच बारीक खोबरं किसून घेतलंय मी एकदम अर्धी वाटी. तर इथे आपले तांदूळ छान फ्राय झाले, म्हणजे व्यवस्थित असे भाजले गेले. तर ते आपण आता ह्या वाटीमध्ये शिफ्ट करूया. यामध्ये थंड पाणी घेतलंय मी आणि हे तांदूळ, गरम तांदूळ आपण आता यामध्ये व्यवस्थित पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवूया, जेणेकरून ते त्याची पेस्ट करायला सोपं. तर इथे तांदूळ भिजताय. तर त्यानंतर तांदूळ भिजून झाल्याच्या नंतर आपण आता ते वाटून घेणार आहे. तर सोबत इथे मी हिरवी इलायची वापरली आहे पाच ते सहा, आणि व्यवस्थित त्याची बारीक आपण पेस्ट करून घेतोय अशा पद्धतीने. तर आजची खीर एकदम स्पेशल बनणार आहे, त्यामुळे मग इथे मी ना भांडं घेताना पण मोठंच भांडं घेतलंय, एकदम मोठं पातेलं घेतलंय. तर हे स्वच्छ धुवून आता हे गरम करायला ठेवलंय मी. तर हे गरम झाल्याच्या नंतर आपण मग खीर बनवूया. तर इथे ड्रायफ्रूट्स तर तुम्हाला मी दाखवलेच की मी काय काय वापरते, दोन तीनच पदार्थ आहेत. आणि सोबत आपली स्पेशल गोष्ट म्हणजे आजची खीर आपण खव्यापासून बनवतोय. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम खवा आणलेला आहे आणि त्यापासूनच आजची खीर बनवतोय. तर याआधी मी कधीच khavyachi kheer बनवलेली नाही किंवा माहीतही नाही की कशी बनवली जाते, कसं काय, पण मी आज फर्स्ट टाइम ट्राय करते.
तर इथे पातेलं गरम झाले, त्यामध्ये मी गावठी तूप घालून घेतले, जे की मी घरीच बनवलेलं होतं. तर जेवढं मला आवश्यक आहे तेवढं मी तूप यामध्ये घातलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये खवा व्यवस्थित फ्राय करायचा आहे. तर आधी मला वाटलं की जास्त होईल खवा, म्हणून मग मी अर्धाच घेतला होता, बाकीचा मी ठेवून दिला, म्हटलं पुन्हा बनवूया, कारण मी फर्स्ट टाइमच khavyachi kheer बनवत असल्यामुळे मला अंदाज नव्हता की नेमकं कसं काय. पण मग नंतर पुन्हा असं वाटलं की घट्ट होती की नाही खीर, म्हणून मग पूर्णच खवा वापरला होता इथे मी. तर आधी थोडासाच घेतला आणि तो फ्राय करून घेतला. तर इथे ना खवा तुपामध्ये फ्राय करत असताना लगेच म्हणजे सेपरेट व्हायला सुरुवात होती, त्याच्या लेअर सेपरेट होता, म्हणजे एकदम विरघळल्या जातो तो, पटपट गुठळ्या राहत नाही. तरी पण मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ते मॅश करून फ्राय करत होते. तर एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत आपल्याला हा खवा तुपामध्ये फ्राय करायचा आहे, जेणेकरून खिरीमध्ये गुठळ्या वगैरे पण राहत नाही आणि खिरीची लेअर पण म्हणजे थिकनेसपणा व्यवस्थित बनला जातो. त्यामुळे मग इथे आपला खवा व्यवस्थित फ्राय होतोय आता. तर ही प्रोसेस आहे ना एकदम शांतपणेच करावी लागते, खूप वेळ घेऊन. तर बघा खवा किती असा सुटसुटीत झालाय, एकदम सेपरेट सेपरेट होतोय एकदम, बघा तुम्ही. तर खवा फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आणि किसलेलं खोबरं ॲड करणार आहे. याच्यासोबतच आपण ते पुन्हा एक दोन मिनिटे व्यवस्थित फ्राय करूया. आणि बस एवढ्याच वस्तू आहे, कारण बाकी खिरीमध्ये तर दुसरं काय टाकलं जातं मला माहीत नाही. आणि शक्यतो मला ही तांदळाची म्हणा किंवा भाताची ह्या दोनच प्रकारच्या खीरा आवडतात आणि त्याच बनवता येतात. आणि गव्हाची किंवा शेवयांची मला खीर आवडत नाही, म्हणून मग मी कधी ते बनवण्याचा प्रयत्न पण नाही केला. तर हीच खीर मी एकदम मनापासून बनवते आणि प्रत्येक वेळी बनल्या जाते तर ती एकदम छानच होते. आणि ही खीर देखील इतकी मस्त झालेली होती ना की जसं रमजानमध्ये आपल्याला शिरखुर्मा वगैरे आपण खातो बघा, तर एकदम त्याच पद्धतीने असं वाटतही नव्हतं की ही खीर आहे म्हणून. तर इथे ड्रायफ्रुट्स वगैरे फ्राय झाल्याच्या नंतर मी जे पूर्ण दूध आहे ते ह्या खिरीमध्ये घातलंय, म्हणजे बिलकुलच दूध शिल्लक ठेवलेलं नव्हतं. दोन लिटर दूध मी इथे डायरेक्ट ओतूनच दिलंय आणि त्यासोबतच अजून थोडंसं पाणी मी टाकल, बस, बाकी जास्ती काही पाणी मी टाकणार नाही. तर दूध गरम केलेलं होतं त्यामुळे मग डायरेक्टली खव्यामध्ये ओतल्यानंतर मग दूध फुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं पटकन आहे ना आपण ते मिक्स करत चालायचं, जेणेकरून मग ते फुटत नाही काय नाही आणि गुठळ्या पण होत नाही. तर व्यवस्थित इथे दूध वगैरे मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण जे तांदूळ वाटून घेतलेले होते मिक्सरच्या भांड्यातून, तर ती पण पेस्ट आपण यामध्ये टाकू, जेणेकरून खीर अजून घट्ट होईल. आणि यामध्ये आपण वेलची पण दळून घेतली, त्यामुळे मग खिरीचा एकदम वेगळा स्मेल आणि सुगंध, टेस्ट पण टेस्टला पण एकदम छानच लागेल. तर आपण आता व्यवस्थित आहे ना ही यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात साखर घाला. तर इथे ना मी चार चमचे साखर वापरलेली होती. आता हा जो चमचा आहे तर तो मी सकाळी चहासाठी, म्हणजे चहा ज्यावेळी बनवते तर मी आमच्या सर्वांसाठी हा एक चमचा साखर टाकत असते. तर त्याच अंदाजाने ना मी म्हणजे दोन लिटर दुधाच्या हिशोबाने इथे चार चमचे साखर वापरलेली होती आणि बरोबर म्हणजे तेवढं परफेक्ट प्रमाण झालेलं होतं खिरीसाठी. आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा येलो फूड कलर वापरला आहे, कारण मला एवढ्यात काय वेड लागले काय माहिती की मी खीर बनवत असताना त्यामध्ये कलर ॲड करत चालते. खूप आवडतं मला आणि खीर दिसायला पण छान दिसते, म्हणजे एकदम बघा बासुंदी टाईपच किंवा badam Shaikh असतो त्या पद्धतीनेच दिसते, तर मला भारी वाटतं ते. त्यामुळे मग मी न चुकता येलो फूड कलर किंवा ऑरेंज कलर यूज करत असते. तर इथे व्यवस्थित आता आपण छान आहे ना खीर उक उकळून घेऊया, जेणेकरून ती थोडी थोडी घट्ट घट्ट होत चालेल आणि जेवढी कन्सिस्टन्सी किंवा जेवढी थिकनेस आपल्याला पाहिजे ती मिळेल. तर इथे खीर आहे ना शिजली आहे भरपूर, तरी पण मी थोडा वेळ अजून ती शिजवते एक दोन मिनटं आणि त्यानंतर ही खीर आपली बनवून रेडी आहे. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते की बघा एकदम लेअर आलेली आहे, म्हणजे जसं दुधावरती साय येते ना अगदी त्याच पद्धतीने खिरीला सुद्धा लेअर आलेली आहे आणि खायला पण एकदम चविष्ट झाली आहे, घट्ट पण झालेली होती. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह किंवा रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.